विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. श्रवणदोष असलेल्या मुलांसाठी काम करणाऱ्या पुण्यातल्या शिक्षिका प्रियंका दबडे यांना सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन या श्रेणीत पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दिव्यांग मुला-मुलींना कौशल्याधारित शिक्षण देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवण्यात प्रियंका यांनी मोलाचा वाटा उचलला आहे.
ही कहाणी आहे दिव्यांग असलेल्या प्रियांका दबडे हिची. प्रियांकाचं शालेय शिक्षण पुण्यातल्या शिशुविहार शाळा आणि आपटे प्रशाला इथे कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी विशेष युनिटमधून झालं. ती सातवीत असताना वडिलांचं छत्र हरपलं. आई, भाऊ, मामा, शिक्षक आणि कुटुंबातल्या सदस्यांनी तिला प्रोत्साहन दिलं आणि प्रियांका वयाच्या 13व्या वर्षी पुण्यातल्या औंधमधल्या बालकल्याण संस्थेत प्रवेश मिळवून तिने भरतकाम, मेहंदी, क्राफ्टवर्क, रांगोळी, रेखांकन, पेंटिंग, स्वराली आणि कापड तसंच मण्यापासून बनवलेले दागिने याचं प्रशिक्षण घेतलं. शालेय शिक्षणानंतर फॅशन डिझायनिंगमध्ये तिने डिप्लोमा केला. विशेष म्हणजे या विविधांगी शिक्षणासोबत अंध, अपंग, कर्णबधीर लोकांकरच्या उत्थानाकरता सुद्धा तिने काम केलं. यामध्ये तिने अंध, अपंग मुलामुलींना विविध कलाकृती शिकवल्या, त्यांना काही कंपन्यांच्या माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिली. त्यामुळे या सर्वाची दखल केंद्र सरकारनं घेतली आणि या कामामुळेच प्रियांकाला यावर्षीचा सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन हा वैयक्तिक उत्कृष्टतेसाठीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला.
2024 नॅचर आयवर दिव्यांग पुरस्कार मी पडालं 3 तारीख डिसेंबर 2024. दिल्ली राष्ट्रपती मला गिफ्ट दिलं पुरस्कार. मला खूप खूप आनंद झाला आणि राष्ट्रपती झाला. नंतर परत दुसरा स्पर्धा आहे NAAI 4 तक तो 3 4 आणि प्रॅक्टिस प्रॅक्टिस खूप केला आणि 4 4 स्पर्धा एम्ब्रॉयडरी. मग 4 पर मला खूप बहुत महिना नंबर कोड पडाला महिना नंबर.
प्रियांका लहानपणापासून जन्मजातच कर्णबधीर होती, पण ते कळायला आम्हाला 3 वर्ष लागली आणि तोपर्यंत पण मग एक जिद्द ठेवली की आता मुलीला काहीही करून उभं करायचं. या दृष्टीनं मी तिला तिचं ॲडमिशन घेऊन मी माझं शिक्षण पूर्ण सुरू केलं आणि तिला पूर्ण कुठलाही क्लास न लावता पहिली ते दहावी शिकवलं. आणि तिच्या वेगवेगळ्या कला बघून माझ्या लक्षात आलं की नॉर्मल मुलं जशी डॉक्टर इंजिनियरच्या मागे पळतात होण्यासाठी, तसं ही कलाक्षेत्रात जर गेली तर नक्की पुढे काहीतरी करेल, कारण तिचं हस्ताक्षर छान होतं, मेहनती होती.
फ्रान्समधल्या मेट्स इथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय ॲबिलिम्पिक 2023मध्ये भारताचं यशस्वीरित्या तिने प्रतिनिधित्व केलं होतं. खरं तर ॲम्बिलिम्पिक या स्पर्धा इंडोर या विशेष मुलांकरता घेतल्या जातात. अशा स्पर्धेकरता बालकल्याण संस्थेकडून प्रियांकाला विशेष सरावाचे धडे दिले गेले. त्यावेळी तिने भारतीय संघात सर्वाधिक म्हणजे 96% गुणांसह रौप्य पदक जिंकलं होतं. पण तिने आता 2026ला फिनलँड इथे होणाऱ्या ॲबिलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकण्याचा निर्धार केलाय. अशा सुवर्णाकांक्षी असलेल्या प्रियांकाचा बालकल्याण संस्थेसोबत तिच्या सासरच्यांनाही अभिमान आहे.
आता 2024चा जो बेस्ट दिव्यांगजन हा उत्कृष्ट दिव्यांगजन हा पुरस्कार तिला मिळाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. आणि त्याच्याबरोबरच लागून आमच्या परत नॅशनलच्या स्पर्धा होत्या, तिथे थांबली नाही, आता मला कंटाळा आलाय काही नाही काही नाही, तिथे ती आली आणि तिथेही तिला गोल्ड मेडल मिळालेलं आहे भरतकामामध्ये. संस्थेच्या दृष्टीने ही फार अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या इथे आलेल्या विद्यार्थिनीला एवढा मोठा पुरस्कार मिळणं ही संस्थेच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता ती एका YMCA school for the deaf या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि तिच्यासारख्याच मुलांना ती शिकवून तिचं पुढचं ध्येय आहे की ह्या मुलांना सुद्धा मी पुढे अशाच प्रकारे नेणार आहे.
खूपच मेहनती आणि तिला सगळ्या गोष्टी शिकायला आवडतात. काही पण मी नवीन करत असेल, थांब थांब मला बघायचं आहे कसं करती, मला पण आपण दोघं मिळून करूया. आणि तिच्या ते कला आहे ती अप्रतिम आहे. आम्ही सोसायटीत दिवाळीत रांगोळ्या काढल्या होत्या. बिल्डिंगचे नाही, बाहेरचे अजून लोकं पण बघायला आले, कारण की सगळ्यांनी बिल्डिंगवाल्यांनी स्टेटसमध्ये त्यांनी रांगोळी टाकली होती. म्हणजे तिच्या हातात एवढी कला आहे ना की जे पण करते ते अतिशय सुंदर सुबक तिचं वर्क असतं. तिच्याबरोबर आम्हाला वाटतं आमचीच कॉलेज आज स्टार्ट झाली आहे. आम्हाला खूप अभिमान वाटतो तिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला तर तिचा जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
अनेक धक्क्यांना दुःखांना सावरत स्वतःच्या मेहनतीमुळे प्रियांका खडकाप्रमाणे उभी राहिली आहे. ती जे काही करत आहे त्यात तिने पूर्ण जोमाने, उत्साहाने आणि सकारात्मक भावनेने झेप घेतली आहे आणि म्हणूनच त्याची दखल आज केंद्र सरकारने घेतली आणि तिचा उचित असा सन्मानही केला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ.